बहीणाबाई महोत्सव हा खरं तर खानदेशासाठी एक म्हणजे अतिशय सुंदर सुंदर महोत्सव आहे आणि हा सगळ्यांच्या आवडीचा विषय आहे. बहीणाबाई महोत्सव म्हटलं की खानदेशातली सगळी लोकं लांबून का असेना इथे येतात. इथले स्टॉल जे आपल्याला एक कमाई करायचे साधन पण आहे, जे बचत गटाच्या महिलांना आणि सगळ्यांना एक नवीन स्वतःचा सोर्स आपल्याला निर्माण करता येतो. आणि जे आयोजक आहेत ते हे विविध कार्यक्रम घेतात, सांस्कृतिक कार्यक्रम घेतात, ज्याच्यामुळे आमच्यासारख्या छोट्या मोठ्या कलाकारांना एक चांगलं उत्तम स्टेज मिळतं. त्यामुळे आमच्यासारख्या कलाकारांची ओळख होते. म्हणून मला बहीणाबाई महोत्सव हा खूप आवडतो आणि असा हा आज दहा वर्ष झाले हे महोत्सव चालला आहे आणि हा असाच चालत राहो आणि कायम आमच्या पुढच्या पिढीला सुद्धा ह्या स्टेजचा चांगला वापर करता येवो आणि यामुळे सगळ्यांना असाच आनंद मिळत राहो एवढीच इच्छा व्यक्त करते. Thank you.
खूप छान वाटला आणि या ठिकाणी जे परफॉर्मन्स आम्ही बघितले, मी विथ फॅमिली आलेले आहे आणि त्यामुळे ह्या उत्सवामुळे अशा मुलांना प्लॅटफॉर्म मिळतो, हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे जळगावकरांसाठी. Thank you.
गेल्या अनेक वर्षांपासून बहिणाबाई महोत्सवाचं आयोजन भरारी फाउंडेशनच्या वतीने करण्यात येत आहे आणि दोन मेहनती जीव, एक म्हणजे दीपक परदेशी आणि दुसरे म्हणजे विनोद ढगे, या दोघांच्या माध्यमातून हा महोत्सव जळगावकरांना एक मेजवानी ठरतो. लहान मुलांपासून तर आबालवृद्धांपर्यंत सर्व प्रकारच्या कार्यक्रमांचं नियोजन याच्यामध्ये केलेलं असतं. उत्तम असे सांस्कृतिक कार्यक्रम ते दिले इथे दिले जातात आणि याच्याबरोबरच खाण्याची मेजवानी असते, वेगवेगळ्या छोट्या मोठ्या ऑर्गनायझेशन्सचे स्टॉल्स असतात आणि त्यामुळे काय होतं की आज जवळजवळ एक दहा ते पंधरा हजार लोकं कमीत कमी या स्टॉल्सला भेट देतात आणि एक चांगल्या पद्धतीचं मार्केट या बहिणाबाई महोत्सवाच्या माध्यमातून जळगावकरांसाठी उपलब्ध झालेलं आहे आणि अतिशय यश सुनियोजित पद्धतीने हा महोत्सव जळगावकरांसाठी आयोजित केला जातो. भरारी फाउंडेशन आणि त्यांचे.
नमस्कार, माझं नाव ममता जावडे आहे. आज बहिणाबाईचा पाचवा दिवस आहे आणि आजपर्यंत जबरदस्त रिस्पॉन्स आलेला आहे. या बहिणाबाई महोत्सवमध्ये मी पाच ते सहा वर्ष झाले स्टॉल लावत आहे आणि माझा नॅचरल इन्सेन्स स्टिकचं अगरबत्ती मी बनवत असते. बहिणाबाई महोत्सवामध्ये अशा बहुत भरपूर महिला आहेत की त्यांना प्लॅटफॉर्म नाही आहे, तर बहिणाबाई महोत्सवामध्ये आल्यानंतर त्यांना प्लॅटफॉर्म मिळतो, त्यांचं प्रोडक्ट म्हणजे भरपूर लोकांपर्यंत जाण्यासाठी. आणि मेन म्हणजे माझं प्रोडक्ट जे आहे ते नॅचरल इन्सेन्स स्टिकमध्ये करते. भीमसेनी कपूर लोबान अगरबत्ती आहे, गोमय आहे, गायच्या शेणापासून बनवलेली आहे, निर्माल्यापासून बनवलेली आहे की ज्याच्यामुळे आपल्या आरोग्यावर काही विपरीत परिणाम होत नाही, अशा प्रकारच्या माझ्या अगरबत्त्या आहेत. नंतर त्याचबरोबर मी पॉट आईस्क्रीमसुद्धा बनवते. हे जो जे बाकीचे जे आईस्क्रीम असतात त्याच्यामध्ये कसं पाम ऑइल वगैरे टाकलेलं असतं, तर आमचा जो आईस्क्रीम असतो तो ऑर्गॅनिक असतो. आणि जे जुने लोक जे असतात की पहिले मशिनरी नसताना ते पॉटवर बनवायचे, तो पॉट आईस्क्रीम आमचा आमचासुद्धा आहे. माझं शॉप न शॉप जे आहे ते कालिंका माता रोड, नशिराबाद रोडला माझं शॉप आहे, ममता पॉट आईस्क्रीम म्हणून. आणि तुम्हाला अगरबत्ती आणि पॉट आईस्क्रीम दोन्ही तुम्हाला मिळणार आहे. बहिणाबाईचे जे बी हे असतील अरेंजमेंट करणारे जे दीपक परदेशी वगैरे आहेत, त्यांना फक्त मी एकच सांगू इच्छिते की तुम्ही पाच दिवसांचा जो स्टॉल ठेवता तर कमीत कमी तो सात दिवसांचा आठ दिवसांचा तरी ठेवावा. त्यामुळे कसं बा बाकीच्या महिलांनाही रिस्पॉन्स मिळतो आणि काही लोक जे जॉबमध्ये अटकलेले असतात तर त्यांना यायला वेळ मिळत नाही, तर ते सुट्टीच्या दिवशी ते येऊन सण ह्या जे जे प्रोडक्ट असतात ते ग्रामीण भागातल्या महिला असतात ते इथं इथपर्यंत येऊन त्यांचे प्रोडक्ट दाखवतात लोकांना. तर ते ग्रामीण भागातले ऑर्गॅनिक प्रोडक्ट प्रत्येकाला मिळतील आणि प्रत्येकाच्या घरामध्ये जातील आणि प्रत्येकाला हेल्थ मिळतील. म्हणून मी त्यांना एक रिक्वेस्ट करते की तुम्ही पुढच्या वर्षी पाच दिवस न ठेवताना तुम्ही जास्तीत जास्त जर दिवस ठेवले तर फार चांगलं होईल. Thank you sir, धन्यवाद.
दरवर्षी बहीणाबाई महोत्सव भरतो, तिथे विविध प्रकारचे खूप उपक्रम राबवले जातात आणि सांस्कृतिक कार्यक्रम तर छान असतात आणि वरतून जळगावातल्या सगळ्यात छोट्यातले वरतून मोठ्या व्यापाऱ्यांना सुद्धा इथे संधी मिळते आणि तिथे जे स्टॉल लागतात तिथे ते इतके सुंदर आणि रुचकर पदार्थ असतात की त्या आपण घरी नेहमी बनवतो, पण इथल्या पदार्थांना काहीतरी वेगळीच टेस्ट आहे. इथले कार्यक्रम खूप सुंदर होतात. जळगाव म्हणजे जळगावमध्ये हा सगळ्यात सुंदर आणि सगळ्यात चांगला कार्यक्रम आहे. इतका कार्यक्रम सुंदर असतो, दरवर्षी लोक इथे हजारो संख्येने येतात आणि रोज इथे अगदी मेळाव्यापेक्षाही सुंदर मोठी गर्दी असते. धन्यवाद.
आपलं नाव?
वैष्णवी दिनेश काळे.
ओके.